नमस्कार मंडळी, तर बघा मित्रांनो, सकाळीच आमच्याकडं पाऊस चालू झाले बघा. काय पावसाने दिवाळी गेली तरी मित्रांनो इतकं पाऊस चालू आहे आमच्याकडं. लगातार 4 दिवस झालेत मित्रांनो, 4 दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे मित्रांनो. काय शेतकऱ्याचं लईच भरपूर नुकसान केलं आहे मित्रांनो. तर बघा, तुम्हाला दाखवतोय मी. बघा मित्रांनो, बाहेर कसं पाणी चालू आहे दिस. सकाळी सकाळीच पाणी चालू झाले मित्रांनो. लईच अवघड गणित झाले शेतकऱ्याचं, काय सांगायचं. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. आपली लाईटिंग काढणं चालू आहे मित्रांनो. हे बघा, ते ते बघा, आमचं बाबी गेलंय वर ह्या साईडनं पुरती. तर पावसामुळं मित्रांनो, ह्या साईडनं बघा किती आभाळ आलंय मित्रांनो. तर रानातले लोक समदे घरी आलेत आता, 2 वाजताच घरी आलेत बघा. तर पुरती खेळू लागले बघा. काय तिकडं माशावाले आलेत नाही का पुरती? तिकडं माशावाले आलेत मित्रांनो बघा. आज माशाचं बेत आहे आपलं बी, मासे घेणार आहेत बघा. तर आपलं झेंडा सुटलंय मित्रांनो वरचं ते जरा. पाऊस थोड्या वेळाने लगेच येणार आहे बघा. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाड्या गिड्या आल्यात मित्रांनो बघा घरी. आमचं पाणी भरणं चालू आहे मित्रांनो इकडं जरा तांड्यामध्ये, गावामध्ये पाणी नाही जरा. तर पाऊस लई जोरदार आलाय मित्रांनो. तर आज आपण मिनी ब्लॉगच काढणार आहे मित्रांनो. तर बघा, त्या साईडनं किती आभाळ जबरदस्त आलंय मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो.